माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ही माझ्या खेडवळ भाषेत मी हे गीत लिहिलेलं आहे, तर शेवटपर्यंत ऐका ही विनंती. तर या गीताचं नाव आहे देव तुझ्याच हृदयात हाय र. तर ऐका. देव तुझ्याच हृदयात हाय र, कुठ शोधाया जायाच नाय र. देव तुझ्याच हृदयात हाय र, कुठ शोधाया जायाच नाय र. ठेव मनात भाव, घे देवाकड धाव. ठेव मनात भाव, घे देवाकड धाव. उगा कशाला फिरतो गावोगाव र, उगा कशाला फिरतो गावोगाव र. देव तुझ्याच हृदयात हाय र, कुठ शोधाया जायाच नाय र. देव तुझ्याच हृदयात हाय र, कुठ शोधाया जायाच नाय र. देव नाही कांदा मुळा, धुंडू नको मळा. देव नाही कांदा मुळा, धुंडू नको मळा. किती येडा मनान खुळा तू हाय र, किती येडा मनान खुळा तू हाय र. देव तुझ्याच हृदयात हाय र, कुठ शोधाया जायाच नाय र. देव तुझ्याच हृदयात हाय र, कुठ शोधाया जायाच नाय र. देव नाही कपडा लत्ता, नको मारू बाता. देव नाही कपडा लत्ता, नको मारू बाता. कुण्या दुकानात मिळणार नाय र, कुण्या दुकानात मिळणार नाय र. देव तुझ्याच हृदयात हाय र, कुठ शोधाया जायाच नाय र. देव तुझ्याच हृदयात हाय र, कुठ शोधाया जायाच नाय र. देव नाही सोनं चांदी, नको बाजारामंदी. देव नाही सोनं चांदी, नको बाजारामंदी. तुझं अंतःकरण तू उघडून पाय र, तुझं अंतःकरण तू उघडून पाय र.
देव तुझ्याच हृदयात हाय र, कुठं शोधाया जायाच नाय र. देव तुझ्याच हृदयात हाय र, कुठं शोधाया जायाच नाय र. कुठं शोधाया जायाच नाय र. कुठं शोधाया जायाच नाय र. शेवटपर्यंत ऐका, आनंद घ्या. धन्यवाद.